तेल्हारा आगाराच्या सेवेत 5 नवीन बसेस रुजू. तेल्हारा आगाराला नव्या 5 बसेस मिळाल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे प्रवासी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या पाचही बसेस आणण्यासाठी तेल्हारा आगारातील चालक पुण्याला रवाना झाले आहे. तेल्हारा तालुक्यातील प्रवाशांसह सर्वांनी ऑगस्ट 2023 पासून नव्या बसेस मिळाव्यात म्हणून वरिष्ठ कार्यालयाकडे सुरू असलेल्या पाठपुराव्याला आता यश आले आहे. यासाठी ऑगस्ट 2023मध्ये मुख्यमंत्री व परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांच्यापर्यंत लेखी स्वरूपात मागणीही रजनीश पोटे यांच्यासह प्रवाशांनी केली होती. त्यानंतर महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी, महाव्यवस्थापक, व्यवस्थापकीय संचालक यांच्याशी थेट संवाद साधून वेळोवेळी पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करून ठेवण्यात आला. तेल्हारा आगारात तेव्हा कार्यरत फक्त 19 बसगाड्यांची संख्या इतर आगारामधून बस हलवून व बिघडलेल्या गाड्यांची दुरुस्ती करून 25पर्यंत पोहोचवण्यात आली. 2025-26च्या राज्य अंदाजपत्रकात 2640 बसेस खरेदीची योजना मांडण्यात आल्याचे समजल्यानंतर नवीन गाड्यांसाठी पाठपुरावा करण्यात आला. मे 2025मध्ये मुख्यमंत्री आणि अतिरिक्त मुख्य सचिव परिवहन यांच्याकडे प्रवाशांनी नवीन गाड्यांची मागणी केल्यानंतर अतिरिक्त मुख्य सचिव यांनी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक आणि महाव्यवस्थापक यांना योग्य कारवाईसाठी निर्देशित केले होते. नागरिकांची सततची मागणी, पत्रकारांनी लावून धरलेला विषय, आनंद मुलचंदजी राठी या प्रवासी ST कामगार कर्मचारी संघटना आणि प्रशासनाची सकारात्मक भूमिका या सर्वांनी मिळून हा बदल घडवला आहे. रोजंदारीवर जाणाऱ्या मजुरांपासून ते ग्रामीण शाळांतील विद्यार्थी, रुग्ण, शेतकरी, कर्मचारी आणि इतर अनेकांचा प्रवास अधिक सुलभ होणार आहे. यासोबतच अकोला आगाराला लवकरच मिळणाऱ्या 15 वातानुकूलित ई शिवाई बसेसमधून अकोला तेल्हारा मार्गालाही प्राधान्य मिळणार आहे. त्यामुळे या मार्गावरील सेवा केवळ नियमितच नव्हे तर अधिक आरामदायीही होणार आहे. यात 2 बसेस मिळाल्या असून 3 बसेस प्रोसेसमध्ये असल्याची माहिती आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.